नमस्ते. आज मान्य नामदार वल्लभशेठजी बेनके साहेब यांना जाऊन आपल्यातून काही दिवस झालेत आणि त्यांचा 75वा आज खरं जयंती दिन आहे. कारण साहेब आज असते तर आपण त्यांची 75 साजरी केली असती. आणि नक्कीच साहेबांच्या एकूण जीवनाकडे पाहताना त्यांचा जितका काळ माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला अनुभवता आला हे मी माझं परमभाग्य समजतो. कारण जुन्नर आणि पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जेव्हा केव्हा काही लिहिलं जाईल, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आयुष्यावर जेव्हा केव्हा काही लिहिलं जाईल, जेव्हा केव्हा बोललं जाईल, तेव्हा खरं तर वल्लभशेठ बेनके साहेबांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. कारण जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये पवार साहेबांचा एकनिष्ठ सच्चा शिलेदार म्हणून लोकांनी, तालुक्याने, जिल्ह्याने त्यांना पाहिलेलं आहे. आणि वल्लभशेठ बेनके साहेब ज्यावेळी आजारी होते, दुर्दैवाने त्यांना दुर्धर आजार झाला, त्यावेळेला बेनके साहेबांना भेटण्याच्या करता पवार साहेब असतील आणि त्यांच्या तत्कालीन काळातील सगळे जे काही मंत्रिमंडळातील सहकारी असतील, काही मित्र आमदार असतील, सगळेजण भेटायला त्या ठिकाणी साहेबांना येत होते. पण माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा एकूण त्यांच्या जीवनातल्या प्रवासाचं सिंहावलोकन करतो तेव्हा मला त्यांच्यातला एक सच्चा दिलदार मित्र आणि आईच्या मायाने जीव लावणारा एक माणूस हा सापडतो नक्कीच. ज्या ज्या वेळेला मी त्यांच्याकडे जात असेल त्यावेळी मी शालेय आणि सगळ्या कामकाजा संदर्भामध्ये त्यांच्याकडे काही कामानिमित्त जात असेल, त्या संस्था उभारण्याच्या काळामध्ये असेल, माझ्या त्या अगोदरच्या कॉलेज जीवनाच्या काळामध्ये असेल, त्यावेळेला साहेब अतिशय हक्कानं काही गोष्टी सांगायचे, बोलायचे आणि चांगल्या भाषेमध्ये साहेब खरं तर त्यावेळी आम्हाला ती भाषा खूप चांगली वाटायची. आणि बोलताना साहेबांच्या भाषेमध्ये एक रगीलपणा असायचा, पण त्यात असणारा प्रेमाचा ओलावा हा मी अनुभवलेला आहे. म्हणजे एक प्रसंग मला आठवतो, मुंबईला मला साहेबांनी कामाच्या निमित्तानं बोलवलं. पहाटे 4 वाजता मी घरी माझी जुनी एक मारुती 800 गाडी त्यावेळी माझ्याकडे होती, ती घेऊन मी माळशेज घाटातून गेलो आणि सकाळी 7ला साहेबांच्या मनोरा आमदार निवासला पोहोचलो. साहेबांनी मला पाहिलं आणि चक्क दिलं, म्हणजे तो आला कसा? साहेब म्हणलं गाडीनं आलो. कोणती गाडी ती? म्हणलं मारुती 800. ड्रायव्हर म्हटलं मीच. आणि म्हणले अरे एवढ्या रात्री आला, घाटातून आला, पाऊस चाललाय, तुला भीती नाही वाटली? साहेब म्हटलं तुम्ही सांगितलं 7 वाजता ये, मी 7 वाजता इथं पोहोचणं माझं काम होतं, नाही तर म्हटलं तुम्ही किती मला बोलले असते. बरं ठीक आहे म्हणले, आलाय तर बस. आणि कोण कोण आहे बरोबर? साहेबांचा तो पहाडी आवाज, त्या पहाडी आवाजातलं साहेबांचं प्रेम, एकत्र सोबत नाश्ता साहेबांनी आम्हाला मागवला. आणि साहेबांनी मला एक पत्र लिहायला सांगितलं की म्हटलं उच्च तंत्र शिक्षण मंडळाला हे पत्र लिहायचंय, लिही.
मी अगदी एक टाकी ते पत्र स्वच्छ अक्षरामध्ये साहेबांच्या समोर लिहिलं. साहेबांना ते फार आवडलं. साहेबांनी ते अक्षर पाहिलं, मायना पाहिला, पत्र पाहिलं, पत्राचा विषय पाहिला, आशय पाहिला आणि साहेबांचं माझ्यावर एक वेगळं प्रेम जडलं. साहेब जेव्हा केव्हा वेळ असायचा मला फोन करून किंवा कोणातरी करवी सांगून मला बोलून घ्यायचं, बस म्हणायची गाडीत. आणि खूप साहेबांनी मला प्रेम दिलं. आणि साहेबांच्या या संबंध कालखंडामध्ये साहेबांकडनं मी जो काही एक वाकबगारपणा पाहिला, एक कर्तबगारी साहेबांची पाहिली, साहेबांचा आवाज पाहिला, साहेबांचा दमदारपणा पाहिला, साहेबांमधला हजरजबाबपणा पाहिला, साहेबांमध्ये मित्रवाडी ताकद पाहिली, तालुक्याला पूर्ण येण्याकरता प्रश्नांची जाण पाहिली. आपल्या धरणामध्ये किती TMC पाणी आता शिल्लक आहे, किती धरणामधून किती कालव्यातून कसं पाणी सोडता येईल, खूप बारकाव्याने नियोजन साहेबांचं. आणि सगळ्या गोष्टी मोफत, शाळा किती, पट किती, शिक्षक किती, पतसंस्था किती, कॉलेजेस किती, महाविद्यालय मुलं किती, आपल्याकडे असणाऱ्या प्रशिक्षण स्थळं किती, पर्यटन स्थळाचा विकास करण्याकरता काय करायला लागेल, शिवनेरी विकास परिसर किती असेल, चिलेवाडीच्या पाईपलाईनचा इस्रायलच्या धर्तीवरचा प्रोजेक्ट असेल, त्यावर साहेबांचा अभ्यास असेल. बापरे बापरे बाप, साहेबांचा प्रचंड अभ्यास. आणि या तालुक्यामध्ये सातत्याने 6 वेळा विधानसभेला संधी मिळणं ही गोष्ट मला वाटत नाही की पुढे कधी घडेल. एक इंडिव्हिज्युअल पर्सन आणि इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटी प्रचंड मोठी. देवराम लांडेंनी अध्यक्षपद खेचून आणलं, शरद लांडे साहेबांना उपाध्यक्ष केलं, पांडुरंग पवार साहेबांना संधी दिली, बाजीराव ढोलेंना संधी दिली, स्वर्गीय दशरथ पवारांना संधी दिली, भाऊ देवड्यांना पक्षामध्ये खूप काम करण्याची संधी दिली. अतुल बेनकेंना ताकद देण्याकरता सांगितलं की तुला माझं नाव म्हणून किंवा मी म्हणून राजकारणामध्ये प्रवेश करायचा आहे, पण तुला स्वबळावर पुढं लढायचंय. साहेबांच्या नावाखाली 14 साली ते लढले, ते पराभूत झाले, पण 19 साली त्यांनी स्वतःच्या ताकदीवर साहेबांच्या आशीर्वादाच्या जोरावरती आमदारकी मिळवली. हे सगळं घडत असताना गेल्या 20-25 वर्षाचा कालखंड आहे, साहेबांच्या हृदय आठवणी माझ्या मनामध्ये आहे. साहेबांविषयी विचारल्याप्रमाणे मी याच समहा असा माणूस पुन्हा होणे नाही. अनेक आमदार तालुक्याला लाभले, अनेक लागतील, अनेक जण होतील, पण इतका दिलदार मनाचा माणूस, इतका रुबाबदार आणि मंत्रिमंडळात कोणालाही बोलण्याची हिंमत, अगदी त्या काळात त्यांचे मित्र सगळे मंत्री असायचे. साहेबांचं आम्ही मला आठवतं एका मंत्र्यांना भेटायला गेलो होतो, एकेरी भाषेत उल्लेख करून बोलायचे, असे काम करून घेण्याकरता म्हणजे मान पण द्यायचे, एक सन्मान ठेवायचे, मित्र म्हणून कसे जपणूक असायची साहेबांकडे पाहिली. साहेबांचं स्वप्न होतं की स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नावाने पर्यटन स्मारक करावं आणि त्याच धर्तीवरती साहेबांनी आठवण चव्हाण साहेबांनी जपली. कारण ज्यावेळी 1960 साली महाराष्ट्राची नवी 140 जी काही निर्मिती झाली राज्याची, आपल्या नवीन राज्य आपलं स्थापन झालं, त्याला महाराष्ट्र नव्यानं जन्म महाराष्ट्राला ज्यावेळी झाला त्यावेळेला सुवर्ण कलश चव्हाण साहेबांच्या हस्ते शिवनेरी किल्ल्यावर आणला गेला होता. आणि चव्हाण साहेब राज्याचे पहिले मुख्यमंत्री झाले आणि साहेब ज्यावेळी धरणाचं भूमिपूजन करायला आले त्यावेळेला एका महिलेने ताट उधळून दिलं आणि अनेक त्यावेळी एक सन्नाटा तालुक्यामध्ये पसरला. बेनके साहेबांनी स्वप्न उराशी बाळगलं, पवार साहेबांच्या मदतीनं असेल, अजितदादांच्या मदतीनं असेल, वळसे पाटील साहेबांच्या मदतीनं असेल, तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, धरणं बांधली, कॅनल केले, पाण्याचे प्रश्न सोडवले.
अनेक कामं साहेबांनी केली, पण साहेबांना एक दुर्धर आजार काही एक वर्षापूर्वी चढला आणि साहेब त्या आजाराची झुंज झुंज देत अनेक वर्ष लढले. पण साहेब आमची प्रेरणा म्हणून कायम आयुष्यामध्ये राहिले. पण साहेब हे पवार साहेब एकनिष्ठ शिलेदार म्हणून ज्यावेळी त्यांच्याकडे राज्यामध्ये तालुक्यामध्ये पाहिलं जायचं, ती खरी गोष्ट आमच्यासाठी अभिमानाची असायची. बाजार समितीमध्ये अनेकांना संधी दिली, दूध संस्थांमध्ये संधी दिली, जिल्हा दूध संघामध्ये संधी दिली, अनेक संस्थांमध्ये अनेकांना काम करण्यास साहेबांनी संधी दिली. आणि नितांत प्रेम कार्यकर्ता त्यांनी केलं. शरद यांनी साहेबांसारखा सावरसारखा कार्यकर्ता त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून 3 वेळा त्यांना संधी मिळाली. अनेक चांगली कामं तालुक्यामध्ये त्यांनी केली. आणि ज्यावेळी साहेबांच्या मागच्या कालखंडामध्ये पक्षावर वेळ आली, पक्ष फुटला आणि आज आठवण होते की साहेब जर असते तर साहेब आज नक्की शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत ठामपणे राहिले. ठीक आहे, तालुक्याचे सन्माननीय आमदार आमचे मित्र आहेत आणि त्यांचं आमचं नातं एक कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातं आहे. राजकारणात म्हणाल तर त्यांना मी अनेकदा सांगितलं की तुम्ही आमदारकी मिळेल नाही मिळेल, पवार साहेबांना सोडू नका. आजही महाविकास आघाडीमध्ये तुम्ही या, तुम्हाला संधी मिळावी, तिकीट मिळावं म्हणून या असं नाही. कोण कोणाला संधी द्यायची, कोणाला आमदार करायची पवार साहेब ठरवते, तालुक्याची जनता पण ठरवेल. पण अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही महाविकास आघाडीमध्ये सामील व्हा, साहेबांना साथ द्या. आपण आमदार होऊ न होऊ, आमदार होणं ही काय आपली जीवनाची अंतिम ध्येयता असू शकत नाही. तुम्ही आमदार तर झालेला आहे. उद्या भविष्यामध्ये तुम्हाला महाविकास आघाडीतून संधी मिळेल नाही मिळेल माहित नाही, पण तुम्ही पवार साहेबांच्यासाठी आपल्या साहेब आमदार बेनके साहेबांचा मनामध्ये इच्छा आहे पवार साहेबांचा साथ सोडू नये असं साहेबांना जर वाटत असेल तर ती आपण आपल्या आंतरिक मनाला विचारावं आणि महाविकास आघाडीमध्ये यावं. ही माझी या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला विनंती आहे. तर तुम्ही माझे मित्र आहात, माझी सूचना ऐका ऐकू नका, पण या निमित्ताने साहेबांच्या एकूण प्रवासाची, त्यांनी लाभलेल्या सहवासाची मला अतिशय खूप त्या ठिकाणी आठवण जागा होतात. मी साहेबांनी या त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं साहेबांना विनम्र अभिवादन करतो. आणि आमचे मित्र सौरभ असतील, यांचाही कुटुंब संबंध, उदय दादा असतील, प्रसन्नांना असतील, सगळ्यांचे कुटुंब संबंध साहेबांच्या प्रती त्या कालखंडामध्ये खूप राहिलेला आहे. आणि म्हणून आमच्या या सगळ्या आळेगावच्या वतीने, आमच्या आळेगावचे सरपंच कुटुंबी काळे असतील, अनेक तमाम कार्यकर्ते असतील आणि आळेगावच्या संस्थांच्या वतीने असेल, मी साहेबांना नम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या स्मृतीला उजाळा देत असताना, साहेब तुम्ही अनंतामध्ये विलीन झाला, तुमच्या गोड आणि आमच्या मनामध्ये सदैव आहे. तुमच्या प्रती आदर आणि आदराची भावना आमच्या मनामध्ये शेवटी श्वासापर्यंत असेल, परंतु असा आमदार तालुक्याला पुन्हा लागणार नाही ही मनामध्ये जी काही भावना तयार होते, तर तुमचं कर्तृत्व अजोड आणि अतुलनीय आहे. ते आता बेनके साहेबांच्या रूपाने आम्ही पाहतो, परंतु राजकीय निर्णय त्यांचा कुठं काही चुकलाय का अशी मनाला आमच्याही खंत वाटत राहते. प्रेम एका बाजूला ठेवून त्यांना वाटतं आम्हाला सांगावं की तुम्ही पक्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये परत या, परत या. आणि बेनके साहेबांना या निमित्तानं पुन्हा एकदा मनातून एक भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि साहेबांप्रती ज्या काही भावना आहेत त्या मनामध्ये ठेवून आजचा हा दिवस 23 जून साहेब असते तर आम्ही 75 वाढदिवस दिमाखात साजरा केला असता, हे मात्र आम्हाला या ठिकाणी आवर्जून वाटत राहतं. धन्यवाद.